बी आणि त्याचं रोप तयार होताना ती प्रश्न विचारलाय, त्याचा रोख निराला आहे.
येडं आहे ते.
हा, परंतु भास्करराव गेले पहिल्या प्रश्नाच्याकडे.
घेऊया सोमवारी. नाहीतरी मंत्री पण नाही आहेत आज कोण.
कांदलवन ज्याला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये खोट म्हणतो, खोट,
काय ते चाल सोमवारी.
जी खोटीची झाडाच्या फांद्या म्हशीनात जर त्या ठिकाणी चारल्या तर म्हशींचं दूध पौष्टिक होतं, अशा प्रकारची लोकांची समज आहे आणि ती खरी आहे. कांदलवन म्हणजे त्याची बी आणि त्याचं रोप तयार होताना ती वरतीच तयार होताना ती गळल्यानंतर लाटेबरोबर जिथे जाईल तिथे ते रुजतं.
कोणी पाठवलं? येडं आहे ते.
आपण मगाशी म्हटलं की ज्या ठिकाणी दलदल आहे, दलदल नाही, खाऱ्या पाण्याची दलदल असेल तरच ते रुजतं. जर का ते खारं पाणी याचं बंद केलं ते मरतं. म्हणून माझं असं म्हणणं आहे की कांदलवनाच्या बाबतीमध्ये राज्य शासन आणि केंद्र सरकारचं सेन्सिटिव्ह आहे. भास्करराव जाधव साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे याचं एकूण Gujarat border to Goa border एकूण क्षेत्रफळ किती आहे याचं संपूर्ण त्या ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे.
कोणाचं आहे हे? नाही, हे कोणी दिलं? ठरवून असणार.
कांदलवनाच्या अनुषंगानं पर्यटन उभं करणं, कांदलवनाचं रक्षण करणं,
घेऊया चर्चेला. काय जरा ब्रीफ करायला सांगा कोणाला तरी.
या ठिकाणी
चर्चेला घ्यायला पाहिजे असं नसतं.
त्या कांदलवनामध्ये एवढीच झाडं नव्हती. मेसवाक नावाचं एक झाड, ज्याला आपण म्हणतो मेसवाक, जी टूथब्रश आहे, पेस्ट, ते झाड सुद्धा तिथं होतं, ते नष्ट झालेलं आहे.